नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पोलीस स्टेशन पाथरी येथील अधिकाऱ्याच्या जुलमी व मनमानी कारभाराविरुद्ध बालू इंद्रोबा पवार, गंगूबाई बालू पवार, राहणार फुलारवाडी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी यांचे जिल्हाधिकारी कार्यालय येथे 23/9/2024 पासून आमरण उपोषण. आज उपोषणाचा तिसरा दिवस. बिछवा पिता नोसीराम पवार, विठ्ठल पिता नोसीराम पवार, तुळसा विठ्ठल पवार, कलावती विठ्ठल पवार, राहणार फुलारवाडी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी यांनी गंगूबाई भरता बालू पवार हिला जबरदस्तीने विष पाजून तिचा नवरा बालू इंद्रोबा पवार व शेतीवर बळजबरीने कब्जा केला, तरी पोलीस स्टेशन पाथरी हे वरील लोकांवर गुन्हा दाखल करत नसल्याने त्वरित गुन्हा दाखल करून निष्क्रिय पोलीस स्टेशन पाथरी येथील अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी हे आमरण उपोषण चालू करण्यात आले आहे. बालू इंद्रोबा पवार आणि गंगूबाई भ्रता बालू पवार यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे न्याय हक्काची मागणी करत आहेत. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आमचं गाव आहे फुलारवाडी, पाथरी तालुका, जिल्हा परभणी. आमचं शेतीचं राजकारण आहे. मी गेलते शेतीमध्ये, आमची शेती आहे तिथे. विनाकारण लोकांनी मला, शेजार धर्म आहे त्याचा, विनाकारण त्यानं धरलं मला, औषध पाजलं शेतामध्ये.
हां, मग पुढं काय झालं?
पुढे काय, इथं किती रोज ऍडमिट केलं. आता माझ्या मागं पुढं कोण नाही, त्याच्यामुळे मालक एकटेच होते. ऍडमिट केल्यानंतर मला सुट्टी भेटली. म्हणजे आमचा फायदा घेतला नाही ना पोलीसवाल्यांनी. म्हणजे आमचं पैशामुळे दाबलं जिकडं तिकडं.
तर आता तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे, तक्रार पोलीस स्टेशन पाथरी घ्यावात, नाही तर मग इथल्या लोक इथल्या नाही घ्यावात.
फुलारवाडी. मालकीन शेतामध्ये गेली ते त्या टायमाला मी फवाराला गेलेलो होतो. तर ते गेल्याच्या नंतर 15 तारखेला जाऊन आले, 16 तारखेला ही घटना घडलेली आहे. तर त्यानं विष पाजण्याची हे केलेलं आहे.
तर ते तुमच्या शेतीवर ताबा तुमचा आहे का नाही?
आमचा आहे, पण साहेब त्याने मारहाण करून हे केलंय त्यानं.
सगळे कागदपत्र तुमच्या नावाने आहेत?
आमच्या नावाने.
आता तुम्हाला तिथं शेती करू देणार का?
नाही.
आम्हाला सोयाबीन
काय नाही, आमचं आम्हाला रान परत भेटायला पाहिजे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.